नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे Shital Khandare. तर आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत साध्या साडीला एक डिझायनर साडी कशी बनवायची. एकदम साधी सिंपल साडी आणलेली आहे आणि त्याच्यासाठी रेड कलरची लेस ला आणलेली आहे. तर ती लेस वापरून मी या साडीला डिझायनर साडी बनवणार आहे. तर आपण काय करायचं आहे, दोन कलरचा धागा घ्यायचा आहे, म्हणजे थ्रेड दोन कलरचा घ्यायचा आहे, एक येलो कलर आणि एक ब्लॅ रेड कलर. तर रेड कलर आपल्याला लेस वरून लावायचे आहे, त्याच्यासाठी रेड कलर आपण वरी लावायचं म्हणजे मशीनला, आणि येलो कलर आपल्याला बॉबिनमध्ये भरायचा आहे. तर आता आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जर लेस लावलेली साडी, तयार झालेली साडी आवडली तर बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आता आपल्याला फर्स्ट काय पहिल्या वेळेस काय करायचं आहे, लेस साईडला ठेवायची आहे आणि लक्षात ठेवा म्हणजे तुमचा पदर कुठे आहे, कसा येणार आहे, नेसता पदर कुठे आहे, नेसता पदरला तर लेस येणार नाही ना, लेस उलटी तर येत नाही आहे ना, लेस बरोबर येते का ते पाहायचं, लेस पदरला कमी पडता कामा नये ते पाहायचं आहे, तुम्हाला पदर किती लागतो ते पाहायचं आहे. सगळं तुमच्या अंदाजाने किंवा कस्टमरची साडी असेल तर आपण साडीला साडी मोजून सुद्धा लेस पाहू शकतो आणि ती लेस पाहायचं म्हणजे जागा पाहायची आहे, त्याच्यावर खून करायची आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, मी साडीचा पदर काढून घेतलेला आहे. म्हणजेच पदर कसा, जर आपण इकडं मिऱ्यापाशी मिरी पिन लावतो तिथपर्यंत आपली लेस संपलेली असती पदराची, तर तिथून आपण लेस जॉईन करणार आहोत. तर हा आपला पदर आहे, हे पहा पदर आहे. पदर किती लागतो मी त्याचं मा मेजरमेंट काढलेलं आहे आणि आपण तिथं आता लेस जॉईन करणार आहोत. तर लेस कशी जॉईन करायची, आपण जे साडी अगोदर काढलेली आहे ती साडी आपण इकडले मशीनच्या पलीकडे सोडून द्यायची, म्हणजे साडीचं कसं तोल सांभाळता येणार नाही आपल्याला, त्याच्यामुळे आपण इकडल्या साईडला सोडून द्यायची अशा प्रकारे. तर ही पाहू शकता तुम्ही, आता मी इथं खून करून घेतलेले आहे, तुम्हाला दिसत नसेल. हे पहा, अशा प्रकारे मी इथं खून करून घेतलेले आहे. ओके, आता आपल्याला ह्याच्यावरच लेस लावायची आहे, ती कशी लावायची तर मी तुम्हाला सांगते. तर ही पहा, आपल्याला काय करायचं आहे, जे आपलं बघा आता हे पूर्ण गोल आहे ना, त्याचा अर्धा गोल आपल्याला काढून घ्यायचा आहे. ओके, हे पहा, आपल्याला त्याचा अर्धा गोल काढून घ्यायचा आहे, त्याला व्यवस्थित दुमतायचा. तर लक्षात ठेवा, जे गोल आहे ते आपल्या साडीच्या बाहेर आलं पाहिजे, म्हणजे साडीवर यायला कामा नये. तर ते कसं तुम्ही पाहू शकता, हे पहा, हे पूर्ण जी आपली डिझाईन आहे गोल आकारात ती अशा प्रकारे आली पाहिजे. मी तुम्हाला थोडंसं स्टिचिंग करून दाखवते. हे पहा, ओके, तर तुम्ही पहा, इकडे पहा, मी आणखीन एकदा सांगते. आपली जी लेस आहे, हे पहा, लेस अशी साडीच्या फॅब्रिकवर यायला नको, म्हणजे आपली अशी टीप यायला नको, कारण का जी आपली ही डिझाईन आहे गोल आकारामध्ये ती डिझाईन दिसायला हवी आपल्याला, जे साडीच्या खाली ठेवायची आहे अशा प्रकारे. त्या का त्यामुळे काय होईल, साडी आपली सुंदर दिसेल आणि डिझाईन पण खूप छान येईल, साडीला डिझायनर लुक येईल. तर आता काय करायचं, अशा प्रकारे नाही जोडायचे आपल्याला, अशा प्रकारे जोडून घ्यायचं आहे. तर हे पहा, डिझाईन किती छान आलेले आहे. म्हणजे काय करायचं आपल्याला, लक्षात घ्या, ही डि डिझाईन आहे ती डिझाईन आपल्याला साडीच्या क कडेवर ठेवायची आहे, म्हणजे साडीच्या साईडला ठेवायची आहे. जी डिझाईन आहे ती व्यवस्थित निघेल, म्हणजे अशी साडी बाहेर यायला नको, त्याची काळजी घ्यायची आहे. आणि लक्षात ठेवा, टीप पण चुकायला नको म्हणून. आता अशा साड्या आजकाल खूप यूज होतात, मोठ्या मोठ्या शॉपमध्ये, बुटीकमध्ये सुद्धा रेडी साड्या लेस लावून रेडी साड्या मिळतात. कारण का ज्या फॅब्रिकला आपल्याला जी लेस हवी असते किंवा ज्या फॅब्रिकची मॅचिंगची जी लेस आपल्याला हवी असते ती मार्केटमध्ये अवेलेबल साडी तशी नसते जशी आपल्याला हवी आहे. त्याच्यामुळे आपण काय करू शकतो, म्हणजे आपण सा लेस ज जी आपल्याला लेस हवी आहे आणि ज्या साडीला लावायची आहे त्या साडीला अशी लेस आपण लावून कस्टमरला देऊ शकतो, म्हणजे कस्टमरला जसे आवडत आहे तसे आपण सर्व्हिस देऊ शकतो. तर मी काय करते, ही लेस लावून घेते. तर आता हे पहा, आपल्याला इथं काय करायचं आहे, आपल्याला ही साईडला काढायची आहे लेस. ओके, अशा प्रकारे म्हणजे लेस एंडिंग करून घ्यायची आहे. आणि जी आपली ही साडी आहे ना ती आपल्याला बरोबर कट करून घ्यायची आहे व्यवस्थित, बरोबर म्हणजे एका लाईनमध्ये कट करायची आहे. तर ही पहा, आपण इथून लेस काढलेली आहे, म्हणजे सोडलेली आहे. आता इथं आपला प पदर येणार, म्हणजे पूर्ण राऊंड येणार पदराचा. तर आपल्याला ते काय करायचं, एकदम सरळ लाईनमध्ये साडी कट करून घ्यायची आहे व्यवस्थित, म्हणजे इथं कोना वगैरे राहायला नको. ओके, अशा प्रकारे.
कट करून घेतला. तर आता आपल्याला काय करायचं आहे, अशाच आपण पिको नाही करायचं, आपण जे टिप मारतो ना तसे आपल्याला ही टिप मारून घ्यायची आहे, म्हणजेच भविष्यात चालून धागे निघणार नाही साडीचे आणि साडीला खूप छान अशी फिनिशिंगसुद्धा राहील. तर जो धागा आहे त्या धाग्याने आपण मारून घेऊ शकतो, कारण का जी वरची टीप आहे रेड कलरच्या धाग्याने आलेली ती टीप आपली लेसमध्ये जाणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला जी लेस म्हणजे जी आहे टीप त्यांनीच आपण मारून घेऊ शकतो. तुम्ही पाहू शकता आपल्याला ह्याच्यावर जास्त ताण वगैरे काही द्यायचा नाही आहे, म्हणजे ओढून घ्यायचं नाही आहे, जेणेकरून आपली फिनिशिंग चुकेल. आपल्याला जसं आपण कट केलं तर तसंच आपल्याला ही टीप पूर्ण मारून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता आपण जिथं सोडली होती आपल्याला लेस तिथूनच लेस लावायला चालू करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आता आपल्याला इथंच लेसचा असा चौकोनी आकार द्यायचा आहे. तर तो कसा द्यायचा तुम्ही व्यवस्थित जवळून पहा. ओके, आता आपल्याला ही पूर्ण लाईन इथं टिप मारून घ्यायची आहे अशा प्रकारे जे साईडला काढायचे आहे. तर इथं आपला पदर एंडिंग झालेला आहे, म्हणजे संपलेला आहे. आता काय करायचं, इथं सुई अडकून घ्यायची आपण आणि हे पहा अशा प्रकारे सेट करून घ्यायचं. मी काय केलं, आपल्याला इकडं जर तशीच तशीच लेस बसवायची आहे जे आपण इकडं बसवली आहे, जे कोणी आपले डिझाईनमध्ये दिसणार. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे तुम्ही पाहू शकता आपल्याला जी लेस आहे एक्स्ट्राची ती पूर्ण अशी दुमतायची आहे. ओके, हे पहा. ओके, आता अशी ठेवली. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे आहे त्याचा असा सेंटरला एक टिप लावून घ्यायची आहे. जे आपण दुमतलेलं आहे ते मधल्या साईडला घ्यायचं, कट वगैरे करू नका, कारण का सगळ्याला म्हणजे जसं आपण कट करतो तसं व्यवस्थित जर कट करायला जमलं नाही तर आणखीन साडीची फिनिशिंग खराब होऊ शकते. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला ती साडी दुमतून त्याला एक टिप मारून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता आता एकदम छान झालेलं आहे. आता आपण जशी आपण तिकडे टिप लावली होती तशीच आपल्याला ही टिप लावून घ्यायची आहे अशा प्रकारे. पहा आपला कोनासुद्धा निघेल आणि सा साडी कटसुद्धा करायची गरज लागत नाही. अशा प्रकारे जर लेस साडीला बसवली तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि उत्तम लेस आपली बसलेली आहे. ओके, हे पहा आपला कोना किती छान आलेला आहे. आता आपल्याला ही लेस अशीच इकडल्या कोण्यापर्यंत बसवून घ्यायची आहे.
तर हे पहा, आपल्याला इथं पण सेम तसंच करायचं आहे. लेस पूर्ण एंडिंगला काढायची, साडीला फिरवून घ्यायचं, ते आपली सुई अडकवून घ्यायची. ओके, आता हे पाहू शकता तुम्ही, सुई अडकवून घेतली आपण. हे पूर्ण लेस उचलून म्हणजे उचलून इकडल्या साईडला सेट करायची. आता हे तुम्ही व्यवस्थित अशा प्रकारे, आता हे काही टोक जे येईल आपलं असं आतमध्ये टाकायचं आहे अशा प्रकारे. ओके, व्यवस्थित सेट करायचं हाताने. व्यवस्थित सेट करून आपल्याला एक टिप अशी लावून घ्यायची आहे. ओके, आणि त्याच्यावरच आपण नंतर आपण शिलाई बॅक साईडला आणायची, म्हणजे जिथं आपण तिथून आतमध्ये लावली होती तिकडे आणायची. आणि मग पहिल्यासारखं आणखीन आपल्याला ह्या कडीवरून चालू करायची अशा प्रकारे. हे पहा, आपल्याला कट वगैरे करायचं नाही आहे. कट जर करायला व्यवस्थित कट करतो तसं जर कट करायला आपल्याला जमलं नाही तर नंतर प्रॉब्लेम होऊ शकतो. लेस कट केली तर आपल्याला काहीच करता येत नाही. जर अशी लेस बसवली तर कट न करणं म्हणजे व्यवस्थित नाही बसली तर आपण उकलून बसवू शकतो. कट केली तर काहीच करता येत नाही. त्याच्यासाठी काय करायचं, आपण कटच करून घ्यायची नाही. ओके, आता आपण लेसही जोडून घेऊ. व्हिडिओ खूप लॉंग होत आहे. तर हे पहा, आपली ही लेस जाऊन लावून झालेली आहे, म्हणजेच आपली लेसच संपली आहे. आता आपली एवढी साडी शिल्लक राहिलेली आहे. आपण कस्टमरला सांगू शकतो जे थोडीशी साडी शिल्लक आहे ते, त्याच्यामुळे जर त्यांच्याकडे असेल तर लेस आणून देऊ शकतील, नाही तर आपण थोडासा इथं जॉईंटसुद्धा देऊ शकतो. ओके, तर आपण इकडून एक साडीला टिप लावून घ्यायची आहे.
अशा प्रकारे. आणि लक्षात ठेवा, साडीची टीप एकदम कडीला नाही काढायची, म्हणजे लेसची तुमची लेस असेल त्यानुसार. आता माझी लेसीला इथं बॉन्डिंग आहे म्हणजे पायपिंग आहे, तर मी ती लेस कडीला नाही काढणार आहे टीप, त्या पायपिंगमध्येच टीप लावणार आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित बसेल. तर हे पहा मैत्रिणींनो, फायनल टिपसुद्धा आपली साडीला देऊन झालेली आहे. तर आता आपण रेडी लुक पाहायचा ब्लाऊजचा कसा आहे. ओके, साडीचा सॉरी साडीचा फायनल लुक कसा आहे ते पाहायचं. हे पहा, चेक करून घ्यायचं कुठं साडी सुटली तर नाही आहे ना टीप मारायची. ओके, तर हे पहा, इथे थोडीशी साडी चुकलेली आहे, आपण लेस वरती करून बसवली होती त्याच्यामुळे चुकलेली असू शकते. तर आपण काय करायचं, थोडंसं चेक करायचं नंतर. ओके, शिल्लकचे निघलेले दोरे कट करायचे. आता आपण साडीचा फायनल लुक पाहूया.
तर हे पहा साडी किती सुंदर झालेली आहे लेस लावून. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओवर शेवटपर्यंत राहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद.